श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे ना साफसफाई मोहीम घेतलेली आहे हातात. मिनी व्लॉग्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलंच होतं की मोठा व्लॉग येईल, पण दोन दिवस काय मला टाईमच नाही भेटला व्हॉइस ओव्हर करायला. म्हटलं चला आज व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ शेअर करूया. तर हे बघा, ही दोघं लुडूबुडू एवढी चालू होती ना, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि समर्थ तरी नुसता मी जिकडे जाईल ना तिकडे चालूच होतं त्याचं, हे उचल ते उचल असंच चालू होतं. आणि ह्याला ह्या दोघांना ना त्या बाजूची आमची आहे ह्या छोटीची मम्मी, ती घेऊन जात होती, तरी पण ह्यांना जायचं नव्हतं, कारण त्यांना मुलांना कसं जिथे पसारा असतो तिथेच जास्त लुडबुडायला आवडतं. तसंच ह्या दोघांचं चालू होतं. तिकडे बाजूचा रूम पूर्ण खाली आहे पण तिकडे जायचं नव्हतं, पण इथे मी आता हे सगळं काढलंय ना तर इथेच त्यांना लुडबुड करायची होती. तर समर्थ तर जास्तच करत होता. आता इथे बघा तोंडात काय घालून बसलाय, जरा लक्ष नाही दिलं की ह्याच्याकडे ना ह्या काहीतरी म्हणजे वेगळा पराक्रम करतोच. आता हे चमचे वाट्या हे सगळं घरभर तर असतंच. त्यानंतर जरा त्यांना त्या बाजूला पाठवलं. त्याला कसं माहितीये, गेला नाही की लगेच परत येतो. <laughs> मम्मा गेली की काय कुठे किंवा काय करते हे त्याला बघायचं असतं सारखं. तर त्याला घेऊनच ही सगळी साफसफाई केली. आणि थोडेसे चेंजेस करायचे होते. आतमध्ये तिजोरी कपाट होतं ते जरा बाहेरच्या साईडला लावलं. थोडंफार असं बदल केलं ना घरात असं तर छान पण वाटतं आपल्याला. रोज रोज तेच पोझिशन बघून ना आपल्याला पण थोडंसं वेगळं वाटत असतं. मग असं केल्यानंतर थोडं फ्रेश वाटतं. आणि ह्याच्याकडे बघा आता, सांगते ना की खूप असं करामती आहे. नको म्हटलं करूस, व्यवस्थित लावलंय तरी नाही. आता मी बाजूला गेली ना की परत हे करतो. त्याला खेळणी वगैरे काय दिलं ना त्याच्यासोबत त्याला खेळायचं नसतं, पण हे असं काय करायला ना त्याला जाम आवडतं. तर त्याला घेतच हे सगळं हळूहळू हळू केलंय. आणि संध्याकाळची सुरुवात केली होती साफसफाईला. आणि खूपच म्हणजे आपण एकदा काढायला घेतलं ना तर एक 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 जास्तच निघत जातं. आणि थोडंफार अजून राहिलंय ते पण आता हळूहळू करून घ्यायचं. मेन तर हे होतं जे आतल्या बाजूला कपाट होतं ना ते बाहेर आणून लावलं. तसं तर आपण नेहमीच काही ना काहीतरी घरात क्लिनिंग करतच असतो, पण अशा मोठ्या वस्तू जेव्हा हलवतो ना, बेड म्हणा किंवा कपाट म्हणा, तर खूप साऱ्या वस्तू निघतात. कारण आपण ना कॉर्नर म्हटल्यावर काही ना काही असं सारून ठेवलेलं असतं. आणि असं काय मग मोठ्या वस्तू सरकवल्या की दिसतं बाबा आपण एवढं काय काय ह्याच्यामध्ये भरून ठेवलं होतं. आता समोरचं परत एकदा बघा, गाडी घेतली आणि त्याला कुठेच जागा नाही भेटत होती वाटते, नुसता असा झोपून गाडी चालवत असतो. आणि नशीब तिकडे जाऊन झोपलाय, मी तिकडून पूर्ण झाडू मारत घेतला होता आणि मग तिकडे जाऊन तो हे करत होता, गाडी चालवत होता. त्यानंतर आता माझं ऑलमोस्ट सगळं झालं होतं क्लिनिंग करून. म्हणजे बाकीचं जास्त छोटं छोटं काही मी तुमच्यासोबत दाखवत नाही बसली, कारण मग ते क दाखवत बसलं ना की आपली मेन कामं असतात ती राहून जातात म्हणून. आणि ह्याला घेऊन करायचं होतं म्हणून आणि जास्तच म्हटलं जाऊ दे, आपलं मेन आहे तेच दाखवूया, छोटं मोठं नको दाखवत बसूया.
त्यानंतर इथे माझं आता ऑलमोस्ट सगळं होत आलेलं होतं. आता कचरा काढून झाल्यावर पूर्ण लादी वगैरे पुसून घ्यायची होती आणि मग फायनल झालं. आता हा बघा मध्येच येऊन मला काय त्याला सुचलं काय माहिती, येऊन थोडंसं मारला आणि <laughs> परत गेला. म्हणजे लहान मुलं एकदम मोडी असतात, त्यांना कधी काय वाटतंय ना ते म्हणजे सांगूच नाही शकत. आता तिकडे गेला तोपर्यंत भांड्यांच्या जाळीतली ही कढई घेऊन आलाय आणि ह्याच्यासोबत थोडासा खेळत होता. ठीक आहे म्हटलं आता ॲटलिस्ट तो त्याच्यामध्ये तरी खेळतोय, म्हणून म्हटलं जाऊ दे, काय खेळतोय ते खेळू दे. दहा वेळा ती कढई डोक्यावरून पडत होती तरी उचलायचा वर ठेवायचा. नशीब मोठी कढई आहे, लहान मुलांकडे हे पण लक्ष द्यावं लागतं, कारण असं खूप म्हणजे बघितलं आपण की लहान मुलं खेळता खेळता काहीतरी टोप वगैरे डोक्यावर घालून घेतात आणि मग तो त्याच्या डोक्यामध्ये फसला जातो असं सगळं, आणि ती तसं खूपच भयानक असतं ते सगळं. म्हणून मी ते सहसा ना छोटी छोटी भांडी कधी खाली अशी ठेवतच नाही ज्याच्यामध्ये त्याचं डोकं सहज असं जाईल, म्हणजे ते लोक कधी काय करतील ना सांगू नाही शकत, म्हणून आपल्यालाच ना ते सगळं आधीच काळजी घ्यावी लागते. तर इथे त्याचं त्याच्यावरून पण सगळं खेळून झाल्यावर परत त्याला कचऱ्यामध्ये यायचं होतं. असं त्याला नको रे नको रे म्हणूनच हा पूर्ण मी साफसफाई करेपर्यंत माझं तोंड दुखत होतं, हे नको घेऊ ते नको घेऊ. परत तिकडे गेला होता काहीतरी घ्यायला, आता काय घेऊन येतो माहीत नाही. भांड्याच्या जाळीतली सगळी भांडी ना बाहेर असतात आणि त्याच्या खेळण्याचा जो बॉक्स आहे, म्हणजे ती एक जाळी आहे त्याची खेळण्याची, तर त्याच्यामध्ये मला आधी काही पण नाही भेटलं ना, आधी जाऊन मला त्याच्यातच बघावं लागतं आणि ते हमखास त्याच्यामध्येच असतं किंवा मग बेडच्या खाली असं सगळं. गादी असा पुढे घेतो आणि बे बेडच्या पाठच्या बाजूला टाकतो काय असेल तर. तर आता बघा कचरा वगैरे सगळा काढून झाला आणि म्हटलं चला आता थोडं लादी वगैरे सगळं करून घेऊया. आता लादी पुसताना मेन काय असतं, ह्याला खरंच कुठेतरी बाजूला ठेवायचं असतं मला. त्याच्या आधी त्याचे ना पाय धुवून घेतले, कारण ना हा सगळं कचऱ्यामध्ये तो फिरत होता. आता म्हटलं लादी पुसल्यावर तो त्याच्यावरून परत फिरणार तर सगळे डाग आणि होते तसे होणार, म्हणून आधी त्याला पुसला वगैरे आणि बाजूचे जे आहेत ना भाभी त्यांच्याकडे म्हटलं थोडा वेळ राहा. पण तो कुठला राहतोय, तो रोजच, ती छोटी आहे ना बाजूची, ती आमच्याकडे खूप वेळ खेळत असते तिच्या मम्मीला सोडून, पण हा नाही, हा जातो दोन मिनटं नाही टेकला जाऊन तोपर्यंत परत पाठी येतो. आता ह्या टायमाला ना तो एवढा हे करत होता, दिसत असेल तुम्हाला बाहेर, त्याला कंटिन्यू आतमध्ये यायचं होतं, पण त्यांनाच मी बोलली की थोडा वेळ घ्या आणि नंतर तो तिला पण ऐकत नव्हता, डायरेक्ट येतच होता. मग तिला म्हटलं मी थोडासा ठेवून घे, कारण मी इथे ना ही लादी ना लायझॉल टाकून पुसत होती आणि लायझॉल टाकल्यानंतर माहिती आहे ना थोडंसं असं चिकट होतं आणि स्लिपरी होतं ते आणि मग त्याच्यावरून घसरून पण पडू शकतो तो, म्हणून म्हटलं थोडा वेळ फक्त थांब तिथे. आणि तिला सांगितलं की थोडंसं काहीतरी बिस्किट वगैरे असेल तर दे, थोडा वेळ तरी थांबेल करून. म्हणून मी फॅन फास्ट केला, म्हटलं पटकन सुकून पण जाईल म्हणून पटापट हे सगळं क्लीन करायला घेतलं, म्हणजे लादी वगैरे पुसायला घेतली आणि छान लादी वगैरे सगळी पुसून झाली. फायनली मी पण थोडंसं फ्रेश झाली. आणि मग एवढं सगळं केल्यानंतर असं वाटतं ना बसून शांत चहा प्यावी, तर तसंच मला पण होत होतं की कधी एकदा चहा प्यावी. आणि असं वाटत होतं ह्या टायमाला की कोणीतरी खरंच आयती चहा द्यावी करून. तरी पण आणि असतं ना आपलं की खालचं सगळं क्लीन केलंय आणि पण छोटं मोठं जे असतं ना टेबलवर वगैरे ते आणि राहिलं होतं म्हणून आणि ते पण करून घेतलं. लगेचच म्हटलं चला चहा ठेवूया मस्त असा. आणि माझ्या बाल्कनीमध्ये त्या बाहेरच्या तिथे ना छोटंसं मी गवती चहाचं लावलंय, तर ते मला भारी वाटतं. रोज मी एखादी तरी पात काढून त्याच्यातली टाकते आणि फ्रेश वाटतं थोडा चहा पिल्यानंतर. तर चहा ठेवला इकडे आणि फायनल बघा लुक तुम्हाला दाखवते. छान असं वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. मेन म्हणजे कानाकोपऱ्यातला आपला कचरा निघाला ना की अजूनच भारी वाटतं. हे सगळं करता करता बघितलं सहा वाजले, कधी समजलंच नाही. तर असा माझ्या घराचा आज लुक तुम्हाला मी दाखवते. हे कपाट इथे आणून ठेवलं, छान किचन वगैरे सगळं. आणि एक आतमध्ये आमचा छोटासा कॉर्नर आहे, तो पण असा सेट करून ठेवला. तर कसा वाटला हा क्लिनिंग व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.